पावसाने ओढ दिल्यामुळे समजू शकतो कृषी मंत्र्यांचा कृषी व्हिडिओ त्या संदर्भातले समजू शकतो त्यामुळे जरी त्यांनी प्रत्येक जरी पाठले तरी अतिशय शांतपणाने उभं राहून त्यांची आबा त्या ठिकाणी त्याच्यामुळे त्याच्यानंतर लातूर शहरातील विविध क्षेत्रांतील मान्यवरांशी कृषी शिक्षण आरोग्य वेगवेगळ्या शिकवण चालू नकाशी जवळपास चर्चा केली लातूरच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या साठी खासदार म्हणून आणि अध्यक्ष म्हणून काय काम करणार याचंही त्यांना मी आश्वासित केलं त्याच्याबद्दल त्यांनी आदर व्यक्त करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाच्या अध्यक्षाने इतकं दीर्घ आमचं समजावून घेतलं नव्हतं ते तुम्ही घेतलात आणि तुम्ही कुठे करणार त्याच्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं त्यानंतर माझ्या वर्गामध्ये असलेल्या डॉक्टर अरुणा जवदर यांचं कॅन्सर हॉस्पिटल आहे त्यालाही मी त्या ठिकाणी भेट दिली त्यांचा यांच्याकडनं घेतलेली घटना पक्ष त्याची गांभीर्याने त्यांचे राजनामे वगैरे काहीतरी वारंवार वक्तव्य करतात काहीतरी तक्रारी असतात त्याच्यावर त्यांचा राजीनामा वगैरे मागणी होती घेणारे कार्यवाही संकेत काय कार्यवाही त्यांच्यावर होऊ शकते काय आहे मुख्यमंत्री महोदयांच्याकडून काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तसा पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांनी त्यांना या पूर्वी समज दिली होती या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादा निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल पण माझा आणि दादांचा आज काही संपर्क होऊ शकला नेमकं त्या ठिकाणी झालं काय होतं असंविधानिक शब्द वापर करते का मला काही विचार काय भाष्य करायचा नाही

या मतदारांनी नक्कीच या ठिकाणी यापेक्षा अधिक त्या घटनेवरती मी बोलू इच्छित प्रदेश अध्यक्ष म्हणून सूरज चव्हाण यांनी त्याला रात्री तातडीने त्या दिली आणि मी त्याला समजेत असताना घडला हे आहे तो स्पष्ट शब्दा स्पष्ट शब्दामध्ये मी त्यांना काल सांगितलं राष्ट्रवादी की त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा बोलवलेला आज माझा धाराशिव आणि सोलापूरचा दौरा संपेल माझसभेचं अधिवेशन आज सुरू झालेलं आहे त्या संदर्भात गांभीर यांनी कारवाई पक्ष निश्चित कालावधीमध्ये जे वक्तव्य त्यांनी पूर्वी केलं होतं ते पीक विमाच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या संदर्भातच कडक समज पक्षाकडून देण्यात आलेली आहे धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद